बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथे जत तालुका युवक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व उमदी नगरीच्या वतीनं माननीय खासदार डॉक्टर निलेश लंके यांचा उमदी नगरीमध्ये सत्कार करण्यात आला. राष्ट्रवादी गौंडी कामगार व कामगार यांना संसारोपयोगी साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी माननीय सांगली जिल्हा युवक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष माननीय विराजदादा नाईक, त्याचबरोबर माननीय ॲडव्होकेट चन्नप्पा होर्तीकर, माननीय अमोल डपळे अध्यक्ष युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे माननीय सचिन होर्तीकर, संचालक सांगली जिल्हा मार्केट कमिटीचे माननीय रमेश पाटील, त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्य माननीय हनुमंत नाटीकर, माननीय सुनील पोद्दार, माननीय चिदानंद रगटे, माननीय निंगू बिराजदार, माननीय विठोबा मासाळ, माननीय रामू कोळगिरी, माननीय मानसिता पुजारी, माननीय मोहम्मद कलाल, माननीय निलाप्पा कंचनाळ, माननीय मच्छिंद्र इमनवर सह मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक माननीय सचिन होर्तीकर यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार मच्छिंद्र इमनवर यांनी मानले आणि या कार्यक्रमाचं संपूर्ण सूत्रसंचालन श्रीशैल मालापुरे यांनी केले.
सगळ्यांनी सांगितलं, काळजी नको करू, महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये येणार आहे आणि ते सरकार येण्यासाठी जत तालुका सुद्धा मागे नाही पाहिजे, जत तालुका सुद्धा मागे नाही पाहिजे. त्यामुळं तुम्ही अतिशय मी बऱ्याच वेळ बोलतो, बऱ्याच वेळ.